पहिला प्रश्न, असा किती वेळा झालं आहे की माझ्या आजूबाजूच्या लोकांबद्दल मला ज्या गोष्टी कळतायत आणि दिसतायत फक्त त्याच्या आधारावर मी त्यांच्याबद्दल एक मेंटल इमेज बिल्ड केली आणि त्या इमेजलाच धरून मी त्यांच्याशी वागत राहिले? परवा दिवशी मी माझ्या एका मैत्रिणीशी बोलत होते जी काही कारणावरून कोणाशी तरी अपसेट होती. I think तिच्या आई का बाबांबरोबर तिला राग आला होता त्यांचा, आणि ती त्यांच्याविषयी मला सांगत सांगत मला म्हणाली की मला माहिती आहे त्यांना ना हे असं वाटलं असेल म्हणून त्यांनी असं केलं आणि मला ते मागे असं असं काहीतरी बोलले होते आणि नाव it makes sense की असं त्यांनी का वागले आणि मला ह्याच्याबद्दल त्यांचा खूप राग आलाय. आता तर ती बोलता बोलता मला असं लक्षात आलं की माणसाकडे एक खूप मूलभूत अबिलिटी असते की काही पीसेस ऑफ इन्फॉर्मेशन घेऊन त्याच्यामधून एक होल पिक्चर तयार करणं स्वतःसाठी आणि मग त्या पिक्चरच्या बेसिसवर आपण आपलं वागणं डिसाईड करणं. तर तुम्ही या सिच्युएशनला स्वतःसाठी इमॅजिन करा की तुमचं तुमच्या जवळच्या कोणाशी तरी भांडण झालेलं आहे, कशावरून तरी वाजलं आहे आणि तुमच्या मनामध्ये तुम्ही एक त्याचा नॅरेटिव्ह बिल्ड केलंय की हे असं असं झालं, असं त्यांनी केलं, असं त्याला वाटलं असेल आणि म्हणून तो असा वागला किंवा म्हणून ती अशी वागली आणि म्हणून मला त्याचा खूप जास्त राग आलाय. ह्याच टेंडन्सीला आज आपण सायकोलॉजीच्या पद्धतीने थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत आणि ते का हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. चला तर बघूया. तर या व्हिडिओमध्ये आपण एक मस्त ॲक्टिव्हिटी करणार आहोत, ठीक आहे. आता तुम्हाला स्क्रीनवर एक चित्र दिसणार आहे आणि त्या चित्रातून तुम्हाला काय दिसतं ह्याची मेंटल नोंद करा किंवा कुठेतरी लिहून ठेवा. रेडी? 3, 2, 1. ओके, आता आणखीन एक चित्र दिसणार आहे. पुन्हा तुम्हाला त्यात काय दिसतं आहे हे लिहून ठेवायचं आहे. स्टार्ट. 3, 2. तर मोस्ट ऑफ the people जे हे व्हिडिओ बघतायत त्यांनी पहिल्या ऑप्शनसाठी असं काहीतरी लिहिलं असेल की आम्हाला हॉरिझॉन्टल लाईन्स दिसतात काळ्या आणि पांढऱ्या डॉट्सच्या, ठीक आहे. आणि दुसऱ्या चित्रासाठी तुम्ही काहीतरी असं लिहिलं असेल की आम्हाला एक ट्रायंगल दिसतो आहे आणि तो 3 सर्कल्सच्या मध्ये तो असा एक ट्रायंगल ठेवलेला आहे, बरोबर का? मोस्टली तुम्ही असंच काहीतरी लिहिलं असेल. आता तुम्हाला स्क्रीनवर हे दोन्ही चित्र पुन्हा एकदा दिसतील आणि आता या नजरेने त्यांच्याकडे बघायचा प्रयत्न करा की पहिल्या चित्रामध्ये इन्स्टेड ऑफ आडव्या रेषा with black and white dots तुम्ही एखादी व्हर्टिकल लाईन बघता आहात with alternating black and white dots, की एक लाईन मग त्याच्या पुढची दुसरी व्हर्टिकल लाईन, तिसरी व्हर्टिकल लाईन आणि so on and so forth. आणि दुसऱ्या चित्रामध्ये असं बघायचा प्रयत्न करा की 3 सर्कल्स आहेत ज्यांच्यामधला एखादा छोटासा भाग गेलेला आहे. पण जसं तुम्ही जर पॅकमॅनचा गेम जर खेळला असाल तर पॅकमॅनचा जो आकार असतो तो आकार तुम्हाला इकडे दिसायला लागेल. आता इथे काय झालं, तुम्हाला असं वाटलं का की अरेच्चा, हे तर आधी मला जेव्हा मी पहिल्यांदा त्या चित्राकडे पाहिलं होतं तेव्हा लक्षातच आलं नव्हतं, तेव्हा मी फक्त त्याला हॉरिझॉन्टल लाईन्स सारखं पाहिलं होतं आणि दुसऱ्या चित्राला फक्त मी ट्रायंगल बघून बॅकग्राऊंडमध्ये 3 सर्कल्स आहेत एवढं मी बघितलं होतं. तर हे जे तुम्ही आत्ता अनुभवलं त्याला psychologist Gestalt laws of perception म्हणतात. तर जेस्टॉल्ट सायकोलॉजिस्ट हे काही एक शतकांआधीचे हे सायकोलॉजिस्ट होते ज्यांनी माणसाच्या परसेप्शन स्किल्सबद्दल काही रिसर्च केला आणि त्यातून त्यांना हे बरेच प्रिन्सिपल सापडले. त्यातले आज आपण 2 पाहिले. पहिला होता प्रिन्सिपल ऑफ सिमिलॅरिटी, की कारण काळे डॉट्स सिमिलर होते आणि पांढरे डॉट्स एकमेकांशी सिमिलर होते, आपल्या मेंदूनी त्यांची तसं विभागणी केली की काळा आणि पांढरं. आणि जे दुसरं होतं that was principle of closure, की त्या 3 सर्कल्समुळे एक जो ट्रायंगल नकळतच तिकडे तयार झालेला होता तो आपल्या मेंदूनी पटकन उचलला आणि त्याला पहिल्यांदा आपल्याला परसेप्शनमध्ये प्रेझेंट केलं. आता हे सगळं ऐकताना तुम्ही असं म्हणाल की याचा आणि तू जे इनिशियली आम्हाला सांगितलं होतंस की गैरसमज होणं, हेवे दावे होणं, याचा काय संबंध आहे ईश्वरी? तर ते समजून घ्यायला चला लगेच तुम्हाला मी सांगते. तर जेस्टॉल्टच्या सगळ्या लॉजचा जे अंडरलाइनिंग फॅक्टर आहे तो हाच की the human brain has an amazing capacity to fill in gaps. म्हणजेच आपल्याला जे एक्झाम्पल किंवा जे एक्सप्लेनेशन सगळ्यात सोपं वाटेल, ज्यात आपल्याला कमीत कमी मानसिक एनर्जी घालवावी लागेल, असं इंटरप्रिटेशन माणसाचा मेंदू सगळ्यात पहिल्यांदा बांधतो. म्हणजे काय की एखादी व्यक्ती असं माझ्याशी का बोलली, ती तसं का वागली, ती माझ्याकडे असं का बोलली असेल, याचा आपण एक स्वतःच्या मनात स्वतःच्या थॉट्स प्रोसेसनी सुद्धा एक पिक्चर बनवतो. म्हणजे आपल्याला जे बाहेरून डेटा मिळालेला आहे तो आणि आपल्या मनातला डेटा असं मिळून आपण एक पिक्चर बनवतो. आणि हे पिक्चर सर्वसाधारणतः सगळ्यात सोपं पिक्चर असतं, कारण माणसाची मूलभूत प्रकृती असते to minimise the mental effort. म्हणूनच क्लॅरिफाय करणं, गोष्टींबद्दल ओपन ओपन बोलणं हे इतके लोक टाळतात, कारण त्यांच्या मनामध्ये त्यांनी एक ग्रह बांधून घेतलेला आहे आणि त्या ग्रहावर अजून काम करावं असं त्यांना वाटत नसतं. तर आत्तापर्यंत आपण व्हिडिओमध्ये काय काय बघितलं? आपण पाहिलं की दोन व्यक्तींमध्ये कधी ना कधीतरी भांडणं होणार आहेत आणि आपल्याला दरवेळेला समोरच्याचा काय हेतू आहे, काय उद्देश आहे हे आपल्या लक्षात येत नाही.
मग आपण पाहिलं की आपल्या परसेप्शनमध्ये काही ब्लाइंड स्पॉट्स आहेत. आपल्याला ज्या गोष्टी पहिल्यांदा वाटतात त्या तशा नसू शकतात, पण आपली ती मूळ टेंडन्सी नसते टू गो अँड चेक की मला जे वाटलं होतं ते खरंच खरं आहे का नाही आहे. आणि that brings us to our third segment of the video. मला काही प्रश्न तुम्हाला द्यायचे आहेत, जे प्रश्न तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर सुद्धा त्यावर विचार केलात तर मला वाटतं तुमच्या नात्यांमध्ये, तुमच्या ओव्हरऑल मानसिक आरोग्यामध्ये एक खूप जास्त इम्प्रूव्हमेंट तुमच्या लक्षात येईल. तर ते प्रश्न आता मी एक एक करून तुम्हाला सांगते आणि लिहून जर तुम्हाला घेता आले तर उत्तम. पहिला प्रश्न, असं किती वेळा झालं आहे की माझ्या आजूबाजूच्या लोकांबद्दल मला ज्या गोष्टी कळतायत आणि दिसतायत फक्त त्याच्या आधारावर मी त्यांच्याबद्दल एक मेंटल इमेज बिल्ड केली आणि त्या इमेजलाच धरून मी त्यांच्याशी वागत राहिले? दुसरा प्रश्न, असा किती वेळा झालेला आहे की एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या गोष्टीला मी सगळ्यात जास्त महत्त्व दिलं आणि त्याच चष्म्यातून त्या व्यक्तीकडे पुन्हा पुन्हा बघत राहिलो, जरी ती व्यक्ती बदलली असली तरीही माझा त्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन अजिबात बदलला नाही?
असं किती वेळ झालेलं आहे की एखाद्या व्यक्तीच्या जेंडर, रेस, कास्ट, जाती, समाज ह्या सगळ्या गोष्टींच्या आधारावर मी त्या व्यक्तीतले जे मला गोष्टी आवडलेल्या नाही आहेत ते त्या अख्ख्या समाजाला जनरलाइज केलेले आहेत की हे ना गुजराती लोक असेच असतात, किंवा हे ना मुसलमान लोक असंच वागतात, किंवा बायकांना असंच असतात, बायकांना हे अजिबात जमत नाही, पुरुष तर कायम असेच वागतात. हे मी किती वेळा केलंय?
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, किती वेळा मी त्या व्यक्तीला खरोखर भेटून त्या गोष्टी क्लॅरिफाय करायचा प्रयत्न केला? आमोरासमोर बसून मी एकदम स्पेसिफिकली विचारलं का की तू हे असा हेतूने विचारलं होतंस का, किंवा तू हे असं तुझ्या मनात चाललं होतं म्हणून तू अशी वागली होतीस का? सो या पद्धतीने किती वेळा मीच स्वतःच्या मेंटल लेबल्सना चॅलेंज करून माझं नातं कसं मी इम्प्रूव्ह करू शकेन यावर फोकस केलं.
तर या व्हिडिओचा हेतू तुमच्यावर बोट दाखवून हे बघ कसं तुम्ही चुकीचा विचार करताय हे सांगणं अजिबात नव्हता, पण उलट तुम्हालाच तुमच्या आजूबाजूच्या लोकांना, तुमच्या नात्यांना, तुमच्या विश्वाला जितकं जमेल तितकं ट्रूली, ऑनरेबली आणि रिस्पेक्टफुली बघता यावं, खरोखर गोष्टी कशा आहेत त्या लक्षात यावा, हा हेतू ह्या व्हिडिओ मागे होता. आणि जर का तुम्हाला असं वाटत असेल की हा हेतू साध्य झालेला आहे तर कृपया कॉमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. ते वाचून मला तर बरं वाटणारच आहे, पण पुढच्या व्हिडिओजमध्ये आणखीन काही मला बदल करण्याची गरज आहे का, इम्प्रूव्हमेंटची गरज आहे का, तेही मला कळेल. ॲज ऑलवेज परत परत चॅनलला भेट देत राहा. माझं नाव आहे ईश्वरी मराठे, मी एक लायसन्स थेरपिस्ट आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही मानसिक आरोग्याच्या बाबतीत मदत हवी असेल तर मला रीच आउट करायला अजिबात हेजिटेट करू नका. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then Gestalt laws of परसेप्शनचा विचार नक्की करा. अच्छा, बाय.